नवरात्री येणार आहे, दिवाळी येईल आणि त्यानंतर सर्वात मोठं म्हणजे की वेडिंग कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल, आपलं फेस्टिवल म्हणजे लग्नाचा सीझन जवळ-जवळ येणार आहे. मग त्यानंतर महिला विचार करत असतात की लग्नामध्ये कुठलं कलेक्शन वेअर करायचं किंवा बायकांसोबत सोबत मुली सुद्धा विचार करतात नेमकं असं कुठलं कलेक्शन घालू जे सर्वांपेक्षा मी वेगळं दिसेल. तर नेमकं तुम्हाला जर वेगळं दिसायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. या ठिकाणी इतकं सुंदर कलेक्शन आहे. मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. बघूया किती सुंदर गाऊन म्हणजे की पार्टीवेअर गाऊन तुम्हाला किती स्वस्त आणि मस्त कलेक्शन मिळणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी पुन्हा एकदा घेऊन आली खूप सुंदर कलेक्शन जे आपण लग्नामध्ये प्रत्येकाच्या डोक्यात असतं की मी तिच्यापेक्षा त्यांच्यापेक्षा वेगळं दिसावं, तर वेगळं दिसण्यासाठी तर काहीतरी वेगळं कलेक्शन आपल्याला लागत असतं. तर इथे तुम्ही बघू शकता पार्टीवेअर गाऊन आहे, क्रॉप टॉप आहे, असे वेगवेगळे कलेक्शन तुम्हाला एका छताखाली मिळतात. तर आज आपण पुन्हा एकदा दीक्षा सोबत बोलणार आहोत की दीक्षा हे काउंटर सांभाळते आणि ती गाऊनचं कलेक्शन सॅम्पल म्हणून तिने काढलेले आहे. दीक्षा, कशी आहेस?
छान आहे.
अच्छा, मला सांग, गाऊनचं स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
स्टार्टिंग आपल्याकडे आठशे रुपयापासून स्टार्ट होऊन जाते काउंटरला.
बिलकुल आठशे रुपयापासून स्टार्टिंग आहे काउंटरची, ठीक आहे ना. मग त्याच्यामध्ये जशी प्राइस असेल त्याप्रमाणे तुम्हाला क्वालिटी सुद्धा मिळणार आहे. तर एक एक कलेक्शन आपण बघूया आणि थोडी माहिती पण तिच्याकडून घेऊया.
हे बघा, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे वर.
हा, प्लेन आहे ना? ओके, हा हा हा, हँडवर्कचं काम.
अरमानी फॅब्रिक मध्ये दिलेला आहे. फॅब्रिक पण खूप छान आहे याचा.
फॅब्रिक कुठलं असणार आहे?
अरमानी म्हणून येतो हा, न्यू ट्रेंड मध्ये आहे जास्त.
अरमानी म्हणून फॅब्रिक आहे. अच्छा अच्छा, बघा ट्रेंडिंग मध्ये आहे तेच कलेक्शन तुम्हाला जबरदस्त, खूप छान आहे, बघू शकता खूप सुंदर आहे.
फुल फ्लेअर असते याला पूर्ण.
शोरूम मध्ये आपण घ्यायला गेलो तर चार ते पाच हजारात आपल्याला मिळत असतं, पण या ठिकाणी can can सोबत सुद्धा आहे. बघा, उचललं सुद्धा जात नाही मंडळी, तुम्ही बघू शकता can can सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, एकदम म्हणजे की पूर्ण प्रॉपर फिनिशिंग सोबत. आता हे कलेक्शन आपण बघितलं, त्यानंतर दुसरं सुद्धा कलेक्शन आपण थोडंसं चेक करूया. पिंक कलर मध्ये आहे आणि खूपच सुंदर आहे, बघू शकता.
पूर्ण मिरर वर्कचं काम दिलेलं आहे ऑल ओव्हरला.
बिलकुल नेट मटेरियल आहे आणि त्यातले त्यात इनर पण आहे वाटतं आहे ना. हा, साटिनचं इनर आहे, can can आहे, प्रॉपर खूपच सुंदर फिनिशिंग मध्ये आहे.
हे बघा,
आता हे कलेक्शन तुलाही माहिती की आपल्या महाराष्ट्रीयन महिला कधी घालतात,
हे आपलं लग्न वगैरे असला, कोणता फेस्टिवल असला, बर्थडे पार्टी वगैरे सर्वांमध्ये यूज होतात हे सर्व कलेक्शन पण.
त्यामध्ये यूज होता, बरोबर. तिला माहिती, ती पण महाराष्ट्रीयन आहे म्हणून तिला माहिती की आपले कलेक्शन कुठले जास्त डिमांड होतात. तर चला, एखाद्याला व्यवसाय करायचा असेल मंडळी तर तुम्ही व्यवसाय करण्याचा डोक्यात विचार आला असेल तर मी नक्की म्हणते तुम्ही एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इतके सुंदर कलेक्शन आहे की तुम्ही डबल मार्जिन मध्ये आरामात पुढे जाऊन सेल करू शकता.
याचं मटेरियल तुला माहिती आहे का?
हो, हे जॉर्जेटवर येते आणि खूप छान आहे हे पण.
ओके. हम्म, याच्यावर पण I think stone work.
हे बघा, stone Work वगैरे केलेलं आहे, mirror वर्कचं काम आहे.
Okay, stone work.
हे सगळं जरीचं काम केलेलं आहे पूर्ण यामध्ये.
हा हा बिलकुल. जरीचं काम आहे, स्टोन वर्कचं काम आहे, इतकं सुंदर आहे.
हा, बॅक फ्रंट दोन्ही याला वर्क आहे.
आणि बघा बॅक साइडला दोघं साइडला आहे बघा, म्हणजे इतकी छान छान आणि वेगवेगळे कलेक्शन या ठिकाणी मिळतात. मी रोज तुम्हाला असे कलेक्शन आणते की जे तुम्ही म्हणजे की थोडंसं इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता. आता हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर आहे बघा.
हे बघा, हे तर खूपच छान आहे एकदम.
यावर फ्लेअर लेअर दिले बरोबर.
याला लेयर्स दिलेले आहे पूर्ण. हे बघा, या टाईप पूर्ण आत
हा, एक दोन तीन आणि हे चौथ्यावरती can can दिले, म्हणजे तीन लेअरचं तुम्हाला बिलकुल कॅन कॅनच्या आतमध्ये सुद्धा अस्तर दिलेला आहे आणि सिंपल आहे.
आणि आतमध्ये मग can can दिलेला आहे. can कॅनच्या आतमध्ये पण अस्तर वगैरे दिलेलं असते पूर्ण.
आणि इथं गळ्यावर तुम्ही बघू शकता वरच्या साईडला बिलकुल हँडवर्कचं काम दिलेलं आहे.
हँडवर्कचं काम दिलेलं आहे पूर्ण.
म्हणजे की यामध्ये मटेरियल कुठले कुठले येतात बरं गाऊन मध्ये?
हा दुपट्टा दिलेला आहे. यामध्ये जसं आपल्या इथे ट्विल नेट आहे, जॉर्जेट आहे, शिफॉन आहे, या टाईप सगळे मटेरियल्स येतात यामध्ये.
हा हा ओके. अच्छा अच्छा.
तर हे बघा, हा हे शिफॉन मध्ये मिक्स आहे पूर्ण, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येईल याचा.
हे मटेरियल अगदी वेगळंच वाटतंय वाटतं ना? मिक्स. ओके. हा, अच्छा अच्छा.
हा, पूर्ण मऊ काम केलेलं आहे यामध्ये.
बघू शकता मंडळी, म्हणजे की मटेरियल सुद्धा वेगवेगळे मिळतात. आणि जर तुम्हाला गाऊनची प्रॉपर माहिती हवी असेल, म्हणजे आपण म्हणतो ना, हा, अरे वा, वन साइड म्हणजे की वन साइड शोल्डर आहे आणि त्याच्यावर लुक किती छान दिसणार आहे, एकदम छान.
आणि वन साइड शोल्डर पण दिलेला आहे याला, नेटचं पूर्ण बघा. हा, पूर्ण बुटीक कलेक्शन आहे हे.
बिलकुल. इथे सायझेस कशा असतील बरं याच्या?
साईज तर हे सगळे फ्री साईज मध्येच येतात सर्वात जास्त, तर एल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत आपल्याकडे येऊन जाते.
हम्म, बिलकुल अवेलेबल असतात. ओके. तर इथे याच्यामध्ये किती पीस असतात म्हणजे?
हे सगळे सेट वाईज येईल, कलर ऑप्शन्स येईल आपल्याला, तीन चार कलर्स जे असले ते बल्क वाईज घ्यावं लागते.
बल्क वाईज घ्यावं लागतं.
हा
आणि एखाद्यांना वाटते की ऑनलाईन मागवायचं तर ते कसं मागू शकत?
हा ते ऑनलाईन पण परचेस करू शकतात, आपल्याकडे परचेस टीम दिलेली असते ऑनलाईनची पण, व्हिडिओ कॉल वरून बघू शकतात.
ओके ओके. तर म्हणजे की अच्छा, व्हिडिओ कॉलने तुम्ही बघू शकता आणि हे सर्व कलेक्शन मागू शकता. तुम्हाला प्रॉपर जी आपली दीक्षा आहे महाराष्ट्रावरूनच आहे, ती तुम्हाला प्रॉपर गाईडन्स देईल. जर तुम्हाला स्पेशल गाऊन हवा असेल, पार्टीवर आपण म्हणतो की क्रॉप टॉप हवे असेल, ready to wear साडी पण आहे या सेक्शन मध्ये.
हो, ready to wear साडी आहे, क्रॉप टॉप आहे, शरारा गरारा आहे, सर्व आयटम इथे मिळून जाते.
बिलकुल बिलकुल. बघा म्हणजे ती हे पूर्ण तीच काउंटर सांभाळते. इथे तुम्ही बघू शकता बॅक साईडला सिम्पल सोबर हेवी लुक मध्ये सुद्धा तुम्हाला गाऊनचं कलेक्शन मिळणार आहे. जेव्हा मी इथे आली काउंटरमध्ये तर मी नोटीस केलं या लोकांनी असं सिस्टम करून ठेवलेलं आहे की पार्टीवेअर गाऊन वेगळे आणि सिम्पल सोबर गाऊन वेगळे आणि क्रॉप टॉपचं पण वेगळं कलेक्शन असं त्यांनी सेट करून ठेवले, कारण येणाऱ्या कस्टमरला त्यांना दाखवायला इझी पडलं पाहिजे. म्हणजे इथे खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला पार्टीवेअर सर्व कलेक्शन मिळत असतात होलसेल प्राइस मध्ये. नक्कीच एकदा व्हिजिट करा, कारण व्हिजिट केल्यानंतरच मनुष्य समाधान होतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.